रागाच्या भरात ती जीव द्यायला निघाली आणि घराजवळ पाण्याने तुडुंब भरलेल्या बंधाऱ्यात उडी घेतली. याचवेळी खाकीतील देवदूत धावून आला आणि तिला पाण्यात बुडताना वाचवण्यात यश आलं. या घटनेनं देव तारी त्याला कोण मारीचा अनुभवही सर्वांनाच आला. ही घटना पळशी, तालुका माण इथं घडली आहे. त्याचं घडलं असं की नुकतीच 12वीची परीक्षा दिलेल्या पळशी, तालुका माण येथील एका मुलीचा काही कारणावरून आईसोबत वाद झाला. राग अनावर झाल्यानं तिने जीव देण्याचा निर्णय घेत घराजवळील बंधाऱ्यात उडी घेतली. त्यावेळी ती पाण्यात बुडू लागल्याचं पाहून पोहता न येणाऱ्या तिच्या भावंडांनी तिला वाचवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु हे प्रयत्न अपुरे पडत होते. त्याचवेळी पुण्याच्या अलंकार पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले व सुट्टीवर आलेले पोलीस उपनिरीक्षक रवींद्र डोईफोडे हे त्या बंधाऱ्याजवळून जात होते. हा प्रकार पाहताच प्रसंगावधान राखत त्यांनी आहे त्या कपड्यांशी बंधाऱ्यात उडी घेतली. बंधाऱ्यात बुडत असलेल्या तिला श्री डोईफोडे यांनी बाहेर काढलं आणि तिचा जीव वाचवला. इतकंच नव्हे तर त्या मुलीला समजावून सांगून तिचं मनोबल वाढवून आत्महत्येपासून परावृत्त केलं. सुट्टीवर असतानाही श्री डोईफोडे यांनी प्रसंगावधान राखत आपलं कर्तव्य बजावण्यासाठी जीवाची बाजी लावली. या घटनेनं श्री डोईफोडे यांचे पळशीसह संपूर्ण तालुक्यात कौतुक होत आहे. Mandeshi Avajसाठी प्रतिनिधी आप्पासू गायकवाड, दहिवडी.